नमस्कार.
नमस्कार.
Aapla Maharashtra Digitalच्या आपले बदलापूरमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. बदलापूर शहरामध्ये आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये जे काही आज घटना घडलेल्या आहेत त्याच्यामुळे आपल्या शहराच्या जे काही प्रतिष्ठा आहे किंवा जे एक प्रकारचं एक सुसंस्कृत असं शहर होतं त्याला कुठेतरी एक धक्का लागलेला आहे आणि आपल्याला सातत्याने एक प्रयत्न राहील की ह्या शहराला पुन्हा एकदा त्याच दिशेने न्यायचं आहे की ज्याच्यातनं शहराला एक चांगलं दर्जादार असं शहर म्हणून त्याची ओळख व्हावी. त्याच वेळेला एक लक्षात घेतलं पाहिजे, परंतु त्याच वेळेला जर चुकीच्या घटना असतील त्या आपण जर वेळीच रोखल्या तरच ह्या शहराला खऱ्या अर्थाने प्रतिष्ठा लाभू शकते आणि तीच भूमिका घेऊन सातत्याने आपले बदलापूर काम करतंय. काही लोकांना आवडत नाही की आपण हे जे काही भूमिका मांडतो किंवा आपण जे काही गोष्टी आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचवतो आणि आपण सर्वसामान्य लोकांशी बोलतो, ते काही लोकांना आवडत नाही, परंतु हे शहराच्या हितासाठी आणि चांगलेपणासाठीच आहे. आणि नुकतंच एका घटनेतनं आपण बाहेर येत आहोत आणि त्याच वेळेला दुसरी एक घटना महाराष्ट्राला नव्हे तर संपूर्ण देशाला हादरवणारी, ज्याच्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना माफी मागावी लागली. तर तुम्हाला कल्पना असेल मालवणला जी घटना घडली छत्रपतींच्या पुतळ्याच्या संदर्भात, म्हणजे मला त्या घटनेचा उल्लेख करताना सुद्धा फार असं एक प्रकारचं दडपण येतं की हे का घडलं आणि का असं घडू शकतं का, आणि नेमकं मग घडलं असेल तर हे जे काही घडलेली घटना आहे ती एखादा पुतळा आणखीन मोठा बांधूया किंवा ह्या वाईटातनं चांगलं घडेल अशा पद्धतीने नाही होणार, तर ह्या घटना पुन्हा घडू नये याच्यासाठी काय नेमकं होईल यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे, जागरूक राहिलं पाहिजे. अशीच एक घटना आता बदलापूरला घडणार आहे किंवा घडण्याच्या दिशेने वाटचाल सुरू असताना हे प्रकरण कुठेतरी थांबलं पाहिजे आणि कशा पद्धतीने हे घडत असतं ह्याच्यावरती आपण ह्या कार्यक्रमातनं बोलणार आहोत. बदलापूर शहरामध्ये सुद्धा एक पुतळा शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा उभा करण्याचा एक प्रकल्प पुढे आला आणि तो प्रकल्प पुढे आलेला असताना त्याच्यातनं असं लक्षात आलं की जे मालवणला घडलं तसंच काहीसं इथे घडणार होतं किंवा घडण्याच्या दृष्टीने वाटचाल सुरू आहे, परंतु हे कुठेतरी थांबवलं पाहिजे आणि ती घटना आपल्या बदलापूर शहरातल्या प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचली पाहिजे. यापूर्वी तुम्ही पाहिलंच असेल की प्रशासकीय राजवटीमध्ये अत्यंत म्हणजे ह्या लोकांनी जे काही हे केलं म्हणजे एकूणच धुळदाण केली या खजिन्याची संपूर्ण शहरातल्या आणि संपूर्ण खजिना रिकामा केला प्रशासकाने. आता तसाच काहीसा प्रयत्न छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यामध्ये सुद्धा करणं हे कितपत, म्हणजे मी तर छत्रपती शिवाजी महाराजांची माफी मागून सांगतो की ह्या आमच्या शहरामध्ये कुठेतरी लक्षात आलं, ते लक्षात कोणामुळे आलं तर राजेंद्र आल्हाट साहेब, जे एक सुप्रसिद्ध माहिती असलेले एक हे आहेत की मूर्तिकार आहेत, शिल्पकार आहेत, ज्यांनी आतापर्यंत त्यांची ओळख मी घेईनच करून तुम्हाला सांगेन. परंतु सगळ्यात महत्वाचं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा करणं तितकंसं योग्य नाहीये, म्हणजे तेच परिपूर्ण अशातला भाग नाही, तर त्या पुतळ्यातनं काय घ्यायचं, छत्रपतींच्या चारित्र्यातनं काय घ्यायचं आणि त्यातनं उभं कसं राहायचं ते आपल्याला राजेंद्र आल्हाट साहेबांकडनं शिकायला मिळणार आहे. त्यांचा ज्यावेळेस मला फोन आला की अशी अशी घटना बदलापूर शहरामध्ये घडते आणि पुतळ्याच्या संदर्भात जे मालवणला घडलं तसंच काहीसा प्रकार इकडे घडणार आहे, तर मी त्यांना म्हटलं की आपण हे लोकांपर्यंत पोहोचवलंच पाहिजे. आणि हे आपलं खरोखर म्हणजे जर आपण महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराज की जय बोलणार असू तर हे नक्कीच आपल्या लोकांना हे कळलंच पाहिजे. आणि मला राजेंद्र आल्हाट हे जे शिल्पकार आहेत त्यांचं खरोखर कौतुक वाटलं, तर त्यांची आपण ओळख करून देऊया. राजेंद्र आल्हाट साहेब, तुमचं स्वागत आहे आपल्या बदलापूरमध्ये. तुम्ही थोडक्यात तुमची शिल्पकार म्हणून तुमच्या कामाचं जे काही हे आहे पार्श्वभूमी आहे ती थोडक्यात आपल्या दर्शकांना सांगा.
मी शिल्पकार राजेंद्र दादराव आल्हाट. माझं पुण्यामध्ये स्टुडिओ आहे. एक माझा स्टुडिओ कळस विश्रांतवाडीला आहे, दुसरा स्टुडिओ माझा वाघोली खांदवेनगरला आहे. आणि मी मागील 28 वर्षापासून या कलाक्षेत्रामध्ये शिल्पकारितेमध्ये आहे. आणि आतापर्यंत मी 300 ते 400 ब्रॉन्झ धातूचे पुतळे मी बसवलेले आहेत आणि 300 ते 400 पुतळे बसवलेले आहेत.
300 ते 400 पुतळे.
आणि ही घौडदौड आमची ही चालूच आहे. परंतु हे करत असताना कुठंतरी एक महाराजांचा पुतळा बसवत असताना त्याला कुठंतरी महाराज असतील किंवा कोणत्याही महापुरुषाचा पुतळा असताना बसवत असेल तर त्याला जे काही नियमावली, जे काही अटी शर्ती आहेत, तर एक कायद्याच्या चाकोरीत बसला पाहिजे असा एक माझा हे असतो. त्यामुळं मी
तर मला असं म्हणायचं की आपण आता थेट विषयावरती येऊया की बदलापूर शहरामध्ये पुतळा बसवायचा छत्रपती शिवाजी महाराजांचा, हे तुम्हाला कसं कळलं?
टेंडरची साईट आहे, महा टेंडर्स हो, तर त्याच्यावरती आम्ही चेक करत असतो टेंडर्स.
महा ई टेंडर म्हणून. हा
तर त्यामध्ये आपल्या कुळगाव बदलापूर नगर परिषदेचं महाराजांचं टेंडर्स पाहिलं आणि ते पाहिल्यानंतर त्यामध्ये सहभाग घ्यावा असं वाटलं. मग तर टेंडर फॉर्मची रेट हे किंमत होती 1500 रुपये आणि EMD जी होती ती 15,000 रुपये होती. ज्यावेळेस EMD मी 15,000 पाहिली त्यावेळेस शंकेची पाल चुकचुकली की 15,000 EMD कशी काय असावी, कारण जनरली म्हणजे आमच्या ह्याच्यानुसार माहितीनुसार टेंडर प्रक्रियेमध्ये जो काय ह्याचा दर असतो, टेंडरचा एस्टिमेट दर असतो, एस्टिमेट दरच्या 1% असते.
हा
आणि म्हटलं जर बदलापूर शहराचा जर पुतळा बसवत असतील तर मग 15 लाखाचं कसं काय असू शकतं असं मला एक शंका वाटली. परंतु म्हटलं हा पार्ट वेगळा आहे. आपण म्हटलं प्रॉपर हे ते 13 तारीख पासून टेंडर परचेस डेट चालू झाली आणि त्यानंतर ह्याला 19 तारखेला प्रीबिड मिटिंग होती. तर प्रीबिड मिटिंग ही टेंडरच्या अगोदर काय तुमच्या ज्या शंका कुशंका असेल तर त्या प्रशासनासमोर मांडायच्या असतात आणि तिथं प्रशासन हे जे काही इंटरेस्टेड आहेत तर त्यांना बोलवतं.
अच्छा,
तर त्या त्या हिशोब त्या ह्याने मी 19 तारखेला ह्याच्यामध्ये गेलो, नगरपालिकेत, हो, कार्यालयात.
नगरपालिका कार्यालयामध्ये गेले.
<clears throat> तिथे गेल्यानंतर सिटी इंजिनियर साहेब हे विजय पाटील होते, तर त्यांच्याकडे गेलो. त्यांनी मग ते त्यांचे असिस्टंट त्यांना बोलवलं आणि मग मला विचार,
विजय पाटील कोण आहेत? हे शहर अभियंता आहेत.
शहर अभियंता आहेत, हो. तर त्यांनी मला बोलवलं आणि मग त्यांनी त्यांच्या असिस्टंटला बोलवलं आणि मग
त्यावेळेस कोणी आले होते का प्री बेड मिटिंगला इतर मूर्ती शिल्पकार?
दुसरं कोणीच नव्हतं. 19 तारखेला 4 वाजताचा टायमिंग होता. यांनी देखील मला जवळपास 4:30 वाजता मला टायमिंग दिला, म्हणजे ते कुठं बिझी होते. आणि त्याच्यानंतर हे कोणीच नव्हतं. मला विचारलं काय तुमच्या काय शंका कुशंका, तर म्हटलं सर, म्हटलं आपण जो काय आता हे दिलं टेंडर्स हे काढलेले आहेत, तर याच्यामध्ये आपण किती फुटाचा पुतळा हे दिलं नाहीये.
हा,
दुसरी गोष्ट की पुतळा 2 पायावरती आहे, 3 पायावरती आहे की 4 पाया हवेत आहे, घोडा की हा की चारही पाय हवेत आहे की 3 पायावरती आहे.
म्हणजे घोडा जो आहे तो असा आहे का असा, म्हणजे हा, 3-5.
तर नाही म्हणे, आम्ही याच्यामध्ये पूर्ण तुम्हाला फ्री हँड दिलेली.
अच्छा, म्हणजे तुम्हाला म्हणाले तसा पुतळा बांधा तुम्ही, असं म्हणजे तुमच्यावर आहे.
हा, म्हणजे तुम्ही आम्हाला संकल्पना सांगायची, हा, की 3 फुटावरती चांगला दिसेल की 4 फुटावरती चांगला दिसेल की दोन पायावरती उधळलेला चांगला दिसेल.
अच्छा अच्छा, हा.
तर मला थोडंसं हे वाटलं की आम्हाला सांगा. आणि दुसरी गोष्ट, त्या जे हे होतं टेंडर फॉर्म होता, टेंडर फॉर्म मध्ये सगळ्या परवानग्या तुम्ही आणायच्या सर्व, म्हणजे हे करा.
हम्म.
तर म्हटलं सर, म्हटलं सगळ्या परवानग्या आणण्याचा शिल्पकाराचा काय संबंध येत नाही म्हटलं. हा राहिला प्रश्न कला संचालनाची पासिंग करून घेणं हा म्हटलं शिल्पकाराचा भाग आहे. तर म्हटलं की नाही नाही, तो काही एक नॉर्मली आपण हे केलेलं आहे, पण एक काम करा तुम्ही बघायचं ते जागा आणि ठरवायचं किती फुटाचा पुतळा तिथं बसेल आणि कोणता पोज तिथं चांगला दिसेल. तर असं म्हटल्यानंतर मग ठीक आहे म्हटलं. त्यांनी मग मला
पण मला एक प्रश्न विचारायचा आहे की जर किती फुटाचा पुतळा नंतर ठरणार असेल तर त्याची जी प्राकलन किंमत असते, म्हणजे त्या पुतळ्याला खर्च येणार आहे त्याचं तर आधी नियोजन झालेलं असेल ना, मग ते कसं काय बजेट बदलणार मग नंतर?
हा मग तोच प्रश्न तिथं तोच निर्माण झाला की यांनी 15,000 रुपये तिथं हे EMD लावली तर तो कोणत्या अँगलनी लावली. आणि मग मी काय हे सगळं त्रुटी म्हणजे त्या टेंडर फॉर्म मध्येच त्रुटी दिसत आहेत.
म्हणजे ह्या त्रुटीच होत्या सगळ्या, म्हणजे.
आणि मी ते पाहिलं आणि मी आपलं त्यांनी मला सांगितलं बदलापूर जो हे ब्रिज आहे, बदलापूर गावाकडे तिथे तो पुतळ्याचं आहे, म्हणजे उल्हास नदीच्या पलीकडे. तर मी तिथे गेलो, तो चौथरा बघितला. चौथरा बघितल्यानंतर माझ्या असं निदर्शनास आलं की चौथऱ्याचं काम बऱ्यापैकी वरती आलेलं आहे. म्हणजे जेव्हा चौथरा आपण बांधतो म्हणजे हे, तर आर्किटेक्ट तुम्ही फिक्स केलेला आहे.
हा, बरोबर आहे.
दुसरा विषय की तुमचा पोज ठरलेला आहे पुतळ्याचे कोणत्या ह्याच्यामध्ये पाहिजे आणि त्याची उंची किती ही ठरलेली आहे, त्याचं वजन किती आहे ते ठरलेलं आहे.
त्याची उंची पण ठरली, काय वजन किती आहे.
कारण तुम्ही पुतळा आर्किटेक्ट जरी ठरलेला असेल तर आर्किटेक्टच्या नंतर स्ट्रक्चरल डिझायनर ठरलेला आहे.
बरोबर आहे,
आणि स्ट्रक्चरल ज्यावेळेस डिझायनर ठरतो तर स्ट्रक्चरल डिझायनर हा त्या चौथरा किती वजन पेलवल ह्याच्यानुसार तो सेक्शन सांगतो, स्टीलचं सेक्शन सांगतो.
बरोबर आहे.
तर त्या ह्याने त्यांनी मी बघितलं तर म्हटलं माझ्या असं लक्षात आलं की म्हटलं हे सगळं ठरलेलं आहे, यांचं ठेकेदार कोण तोही ठरलेला असावा आणि हे फक्त म्हणजे प्रक्रिया राबवत आहेत आणि ह्याची पूर्ण जनतेच्या पैशाची लयलूट चाललेली आहे असं मला वाटलं.
प्रक्रिया दाखवणार.
मी तिथून त्यांना काही बोललो नाही, मी ते पाहिलं आणि मी ह्याला गेलो. दुसऱ्या दिवशी 20 तारखेला टेंडर सबमिशन होतं. <clears throat> मी 20 तारखेला टेंडर भरलं, 21 तारखेला ओपनिंग होती. तर मी 21 तारखेला काही त्यांना फोन नाही केला. मी 23 तारखेला 2 दिवसानंतर
21 तारखेला ओपनिंग होतं, तुम्ही नाही केले का?
त्यांनी ओपनिंग केलीच नाही ना अजून, आज काही केलेली नाही.
ना. अच्छा, हा हा, म्हणजे ओपन नाही केले,
नाही, फक्त त्यांनी अपाकिट ओपन केलेलं आहे, म्हणजे डॉक्युमेंटली फक्त हे केलंय आणि होऊ शकतं
म्हणजे जे आर्थिक. हा, आता मी दर्शकांना सांगतो की जे हे निविदा असतात त्या दोन एनव्हलप मध्ये असतात, दोन लिफाफा पद्धतीत असतात. एक याच्यामध्ये त्या शिल्पकाराचा एकूण अनुभव वगैरे, आर्थिक बाबी वगैरे ते बघितले जातात, आणि दुसरं जे लिफाफा असतो त्याच्यामध्ये मूळ कामाच्या संदर्भातलं सगळं असतं, म्हणजे दरपत्रक असतं, ज्याच्यामध्ये संपूर्ण त्या कामाच्या संदर्भात जे काही हे आहे, काही पैशाचं किती लागणार आहेत वगैरे ते त्या शिल्पकाराने म्हणजे जे टेंडर भरणार ते लिहितात.
दरपत्रक असतं, दरपत्रक.
तर ते न उघडता फक्त पहिलंच एनव्हलप उघडलं, फक्त अर्हता जी आहे ती बघण्याचं बघितलं.
हा, तर त्यांनी ते हे मी त्यासाठी फोन केला ह्याला 23 तारखेला की सर हे टेंडर ओपन केलं, हो केलं. तर म्हटलं सर त्याच्यामध्ये हे काय काय हे झालं नाही, बोले ते आम्ही आमचं आम्ही ठरवू कोणाचं संकल्प चित्र आम्ही बघू कोणाचं आवडते आम्हाला.
हे कोण म्हणाल?
आणि City engineer
City engineer. काय नाव त्यांचं? विजय पाटील.
विजय पाटील.
हा,
आणि ते आम्ही ठरवू, मग आम्ही ठरवू की कुणाला काम द्यायचं. आपण सर म्हटलं तुम्ही तर हे आपलं हे तर टेंडर प्रक्रिया आहे. नाही, टेंडर प्रक्रिया जरी असली तर आम्ही कोटेशन मागितलेलं, आम्ही काय तुम्हाला हे नाही केलं, आम्ही ठरवू आम्ही कुणाला काम द्यायचं. तर मी साहजिकच आहे की मी आज 28 वर्षापासून या फील्डमध्ये असल्यामुळे मला प्रक्रिया माहिती आहे चांगल्या पद्धतीने. तर म्हटलं सर, म्हटलं ही जर असं जर झालं तर म्हटलं की ज्या एखाद्या निविदाकाराशी आर्थिक हित संबंध असेल तर तुम्ही त्यांना काम देता, तर ते माझ्यावरती भडकले. मला म्हटले की तुम्ही काय बोलता तुम्हाला कळतंय का, तुम्ही आमच्यावरती आरोप करताय, तुम्ही हे महाराजांचं काम आहे, तुम्ही आमच्यावरती आरोप करताय. म्हटलं साहेब आरोप नाही करत, हे तर मी म्हटलं हे सांगतो जर असेल तर पारदर्शकता झाली पाहिजे. ठीक आहे ठीक आहे, आम्ही तुम्हाला कळवू म्हणून त्यांनी फोन कट केला.